निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
बिग बॉसच्या घरामध्ये सध्या फॅमिली वीक चालू आहे. अशातच अनसीन अनदेखा सीन्समध्ये धनंजय, सूरज आणि अभिजित गार्डन एरियामध्ये गप्पा मारताना दिसत आहेत. यावेळी धनंजय आपल्या बालपणीच्या गोष्टी त्यांना सांगताना दिसत आहे. तेव्हा धनंजय अभिजितला म्हणतो की लहानपणी एक रुपयाला आम्ही एक ग्लास ताक विकायचो, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं एक्स्ट्रा पाणी मिसळत नव्हतं. सोबतच आमची एक एकर पेरूची बाग होती, तेव्हा आम्ही चौकामध्ये बसून एक रुपयाला आणि आठ आण्याला पेरू विकायचो. बालपणीच्या गोष्टच वेगळी आहे. आमची आजी खूप कष्ट करत होती. आजी ताक विकायची, जनावरे सुद्धा पाळायची आणि जनावरांसाठी वैरण आणायला सुद्धा रानामध्ये जायची. जुने दिवस खूप वेगळे होते. ह्या गोष्टी सांगताना धनंजयच्या चेहऱ्यावरती आनंद वेगळाच होता. तुम्ही सुद्धा तुमच्या बालपणामध्ये असे अनुभव घेतले आहेत का? कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि बिग बॉसचे नवीन प्रोमो आणि नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.